महाराष्ट्र परिवहन मंडळाचा सत्याहत्तरावा दिन मोठ्या उत्साहात श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बसस्थानक Ichalkaranji, हातकणंगले, वडगाव तिन्ही बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात रांगोळी काढण्यात आली होती. तसेच वेगवेगळ्या फुलांनी एस टी बसस्थानक फुलून गेले होते. यावेळी केळीचे खांब उभा करणे झाले होते. सकाळी नऊ वाजता तिन्ही बस स्थानकावर आगारातील अधिकारी, पर्यवेक्षक व प्रवासी बंधू भगिनींच्या उपस्थितीत लालपरीचे पूजन करून साखर पेढे वाटून वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र परिवहन महामंडळ मोठं होण्यासाठी सतत प्रवास करणारे आमचे दैवत प्रवासी बंधू भगिनी आहेत, असे उद्गार आगार संस्थापक सागर पाटील यांनी केले. ते पुढे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, लालपरीचे आणि प्रवाशांचे संबंध वृद्धिंगत करण्यासाठी लालपरी व आम्ही चांगली सेवा देण्याची कामगिरी करण्याचा निर्धार केला आहे. आमच्याकडून जर काय चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सुचव सुचवत चला, चूक नक्की सुधारली जाईल, असे वचनसुद्धा आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिले. या कार्यक्रमात सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्रीमती शिल्पा थोरात, Ichalkaranji आगारातील पर्यवेक्षक, चालक, वाहक, यांत्रिक व प्रशासकीय कर्मचारी तसेच प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.